पंचनाम्याची प्रक्रिया चालू आहे. मी गेल्या काही दिवसांमध्ये भूम असेल, वाशी असेल, कळंब असेल, धाराशिवचा काही भाग असेल, तुळजापूरचा काही भाग असेल, तिथे जाऊन पाहणी केली आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांबरोबर चर्चा केली. आता सर्वेची प्रक्रिया जी चालू आहे ती तशी योग्य पद्धतीने चालू आहे. पिकाच्या नुकसानीचे पंचनामे सध्या चालू आहेत. जिथे अतिवृष्टी झाली, म्हणजे 24 तासात 65 mmपेक्षा जास्त पाऊस, किंवा जिथे नदीला पूर आला, ओढ्याला नाल्याला पूर आला, अशा ठिकाणचे पंचनामे सध्या चालू आहेत. आणि ही प्रक्रिया झाल्यानंतर जिथे जमीन खरवडून गेली आहे किंवा जिथे काय विहिरीमध्ये गाळ साचला आहे किंवा पंप किंवा मोटर वाहून गेली, पाईपलाईन वाहून गेली, त्याचे पंचनामे होतील. आणि मला खात्री आहे की जलद गतीने राज्य सरकारकडनं, केंद्र सरकारकडनं NDRF SDRFच्या निकषाप्रमाणे अनुदान जे आहे ते उपलब्ध होईल. अनुदान मदत हे NDRFच्या निकषाप्रमाणे मिळेल. याच्या व्यतिरिक्त पीक विम्याची जी आपली कार्यप्रणाली असते, जुन्या कार्यप्रणालीप्रमाणे इथे पीक कापणी प्रयोग होणार आहेत. आता शेतकऱ्याला इंडिव्हिज्युअल माझं नुकसान झालंय फोटो पाठवणं किंवा सर्वे करून घेण्याची आवश्यकता नाही आहे. तर इथे पीक कापणी प्रयोग प्रत्येक मंडळामध्ये होतील आणि त्याच्यामध्ये मग साधारण उत्पादन किती आहे बघून त्याचं थ्रेशोल्ड जे असतं, उंबरठा उत्पादन जे असतं, त्याच्याशी कंपॅरिझन करून नुकसान भरपाई मिळेल. म्हणजे एकीकडे जे नुकसान झालंय निकषाप्रमाणे अनुदान मिळेल आणि दुसरीकडे ज्यांनी पीक विम्याचा हप्ता भरलाय तिथे कार्यप्रणाली जी आहे ती अवलंबून जिथे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे, उत्पादन घटलंय, तिथे नुकसान भरपाई मिळेल.